Hello guys, welcome back to my mini vlog. Good morning सर्वांना. मार्गशीर्ष महिन्यातला हा दुसरा गुरुवार आहे. तर माझी सकाळची देवपूजा चाललेली आहे. तर गडबड सुरू आहे. तर देवपूजा झाल्यानंतर मस्त अशी चौकटीसमोर मी रांगोळी काढलेली आहे. तर म्हटलं की आज दुपारीच करूया देवपूजा, म्हणजे पूजा मांडणी वगैरे आहे ती, कारण सकाळी केली होती मागच्या गुरुवारी. तर आमच्या विहानचा चालला होता दंगा आल्यानंतर स्कूलमधून, तू सकाळीच का केली पूजा, मला करायची होती, मला हेल्प करायची होती वगैरे. मग विहानला घेऊन आल्यानंतरच देवपूजा करायला स्टार्ट केली आहे. तर विहानचं चाललं आहे आपलं लुडूबुडूमध्ये करायचं. तर आमच्या विहानला आवडतं म्हणजे कोणतीही पण गोष्ट करायला, देवपूजा असो या किचनमधलं काहीही असेल, लहान मुलांचं असंच असतं, काय तर काय तर सुरू असतं करायचं. आणि मग म्हटलं चल तू पण थोडीशी हेल्प कर मला, तेवढंच आपलं. मग चालले फुलं वगैरे घालायचं हे ते इकडं तिकडं. मग माझं झाल्यानंतर मीच म्हटलं त्याला, तू एक काम कर, तू कर, मी तुला सांगते कसं करायचं काय. तर रांगोळी काढायला त्याला खूप आवडते विहानला, कारण दिवाळीच्या वेळेस तर रांगोळ्या खूप काढायचा. मी रांगोळी काढायला साईडला बसली की तो साईडला बसायचा. मग ह्यावेळेस त्याला म्हटले तुला तुला जशी येते तशी काढ. मग फुलांची रांगोळी काढायला आता सुरू केली आहे साहेबांनी. आता मस्त अशी रांगोळी काढतो, हे बघू शकता तुम्ही. तर मुलांनाही आवडतं काय तर काय तर, म्हणजे त्यांच्याच मनासारखं केलं की त्यांना खूप छान आवडतं. तर रांगोळी काढून झालेली आहे गाईज, तर बघू शकता. तर रांगोळी झाल्यानंतर म्हटलं की आता देवाला दिवा वगैरे अगरबत्ती वगैरे लावायची आहे. तर दिवा अगरबत्ती हे सगळं लावून झाल्यानंतर आम्ही व्रतकथाही वाचून घेतली. मग कथा वगैरे झाल्यानंतर म्हटलं चला आता स्वयंपाकाच्या तयारीला लागूया, जेवण बनवूयात. तर जेवण बनवायला मी सुरू केलं आहे. तर जेवणामध्ये मी वाटाणा फ्लावर, चपाती वगैरे, लापसी आणि भात वगैरे बनवलेला आहे. तर देवाला नैवेद्य दाखवायचं होतं, तोपर्यंत साहेब आले, पण आमचे साहेब घेऊन आले बासुंदी. मग झालं स्वीटच सगळं. हे देवालाही नैवेद्य दाखवून वगैरे झाला, जेवण वगैरे झालं आमचं.
कारण ना ब्रश करायला पण खूप कंटाळा येतो आमच्या विहानला. आज नवीन आणलाय ब्रश, तेवढाच करायचा एक दोन दिवस आणि नंतर काय कुठे तर कोपऱ्यात पडलेलं असते, मग सांगायला लागतं कोर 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 ब्रश. हे हे बघा चाललाय, तेवढ्या मारते. गाईज, आम्ही आता वॉकिंग करून खालून चालून आलो आहे. मी आणि विहान
बघितलेलं ना, लाईट बंद केली.
लाईट बंद केली आणि विहान आताच खालून जाऊन विहानला छान मस्त असा ब्रश घेऊन आलाय. तर गाईज, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नेक्स्ट ब्लॉगमध्ये आता भेटूया. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye guys, bye.
Bye guys, आपला ब्लॉग होतो एंड.